नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, कांदा भावामध्ये काही बाजार समित्यांमध्ये चांगली सुधारणा होत आहे, तर काही बाजार समित्यांमध्ये कांदा भाव हे अजूनही स्थिर आहेत. हे भाव कालचे म्हणजेच 28 जूनचे आहेत. आणि त्यासोबतच शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वाधिक भाव मिळाला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा, आवक आलेली आहे 5838 क्विंटलची, किमान दर आहे 1000 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 3400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 2400 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे चांदवड, आवक आलेली आहे 7200 क्विंटलची, किमान दर आहे 1500 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 3380 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 2900 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे नामपूर, आवक आलेली 3525 क्विंटलची, किमान दर आहे 805 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 3405 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 2950 रुपये. तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.